पण जाऊ भाऊ.
हा, नाही, मी नाही घाबरत.
डन.
अयो. अ, राग्या, तू
आलो ना तुला भेटायला. अरे ते आमचं चटाळ कुठे गेलंय बाहेर?
काय?
पॅन्ट आणि शर्ट घालून माई बायको.
होय.
हा.
काय झालं तिला?
काय झालंय, मला म्हणले आता म, माझ्याकडे यायचं नाही, काय नाही, मी तुझी बायको नाही, तू मा नवरा नाही.
का वारा घुसला का तिच्या अंगात?
काय तिला काय झालंय काय नाही, ती पॅन्ट घातली अशी टाईट, टी शर्ट घातलाय.
हेच चाललं होतं जेव्हा तुम्ही नव्हते ना इथं, हेच करत होती जेव्हा तुम्ही नव्हते. जीन्स टॉप काय घालायची, काय नखरे करायची, हा असंच माझा नवरा फितवला तिनी, माहितीये का?
सुने, मला सांग, मी तुझ्याकडे येतो म्हणून तिथं तशी नाही ना करीत?
मला कधी कधी असं वाटतं बरं का, मग आता आपण दोघं बोलतो, आपल्याला म्हणजे आपण चांगल्या उद्देशाने बोलतो, असं काय आपलं काय वाईट हे नाही त्याच्यात.
हं.
मग.
चांगल्या उद्देशाने मग.